हॅलो फ्रेंड्स, तर चला ऐकूया काही मराठी जोक्स आणि मन फ्रेश करूया. गुरुजी गण्याला म्हणतात, काय रे गण्या, वर्गात चक्क डुलक्या देतोयस? गण्या म्हणतो, नाही नाही गुरुजी, गुरुत्वाकर्षणाने डोकं खाली पडतंय. एकदा गुरुजी पिंटूला विचारतात, सांग पिंटू, सुई टोचल्यावर रक्त बाहेर का येतं बरं? पिंटू म्हणतो, सुई कोणी टोचली ते बघायला. एकदा मुलगा वडिलांना विचारतो, बाबा बाबा मला तबला घेऊन द्या ना. वडील म्हणतात, मुलीच नाही, तू घरच्यांना त्रास देशील. त्यावर मुलगा म्हणतो, नाही देणार बाबा, सगळे झोपले की वाजवणार. चिंटू म्हणतो गण्याला, ती समोरच्या बंगल्यातली मुलगी आहे ना, ती आम आदमी पार्टीची मेंबर आहे. गण्या म्हणतो, तुला कसं कळलं रे? चिंटू, काल मी तिला हात दाखवला ना, तेव्हा तिने मला चक्क झाडू दाखवला. नवरा रोज साखरेचा डबा पाहतो आणि झोपतो. हे बघून बायको विचारते, रोज तुम्ही साखरेचा डबा का चेक करता? नवरा म्हणतो, डॉक्टरांनीच मला सांगितलंय रोज शुगर चेक करायला. नवरा म्हणतो बायकोला, आज असा चहा बनव की माझं तन मन डोलायला लागेल. बायको म्हणते, आपल्याकडे म्हशीचं दूध येतं, नागिनीचं नाही. बायको म्हणते नवऱ्याला, अहो सोमवारी शॉपिंग करायला, मंगळवारी हॉटेलला, बुधवारी फिरायला, गुरुवारी जेवायला आणि शुक्रवारी पिक्चरला, तर शनिवारी पिकनिकला जायचं बरं का? नवरा म्हणतो, रविवारी मात्र मंदिरात जायचं बरं का? बायको म्हणते, कशाला? नवरा म्हणतो, भीक मागायला. सुखी संसारासाठी दोन टिप्स. एक, बायको बोलत असताना शांत राहावे. दुसरी, बायको शांत असताना बोलूच नका.